जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण PFशी संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की आपण एखाद्या कंपनीमध्ये काम करत असतो. कंपनीमध्ये काम करत असताना काही कारणास्तव आपण ती कंपनी सोडतो आणि दुसरी कंपनी जॉईन करतो. किंवा जर समजा आपण एखाद्या गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काम करत असतो, तर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काम करत असताना देखील आपण काही दिवस एका जिल्ह्यामध्ये काम करतो. त्याच्यानंतर आपली बदली झाल्यानंतर किंवा आपली पदोन्नती झाल्यानंतर जर आपली बदली दुसऱ्या जिल्ह्यामध्ये झाली किंवा एखाद्या दुसऱ्या संस्थेमध्ये झाली समजा, तर त्यावेळेस आपल्याला काय असतं की आपला जो काही जुना PFचा जो UAN number असतो, तर त्याच्याविषयी बऱ्याचदा बऱ्याच लोकांना माहिती नसते आणि त्याच्यामुळे आपण रिटायर झाल्यानंतर किंवा मध्यंतरीत जर आपल्याला एखाद वेळेस पैशांची गरज लागली, तर पैशांची गरज लागत असताना आपण काय करतो की आपला PFचा ॲडव्हान्स आपण घेत असतो. तर त्यावेळेस आपल्याला आपला जुना जो काही UAN number असतो, तर तो UAN number जो आपल्याला माहीत नसल्या कारणाने बऱ्याच वेळा बऱ्याच एम्प्लॉईंना आपल्याला त्या ठिकाणी अडचणींना सामोरे जाताना आपल्याला आपण बघू शकतो. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं की त्यावेळेस आपल्याला कोणी आपल्याला सांगायला देखील तयार नसतं की आपला UAN number जुन्या कंपनीचा कुठला आहे, कारण आपण ती कंपनी सोडलेली असते आणि आपण जोपर्यंत त्या कंपनीमध्ये असतो तोपर्यंत आपल्याला त्या UAN नंबरची माहिती बऱ्याच लोकांना नसते. जवळपास 70% लोकांना आपला UAN number काय असतो याच्याविषयी माहिती नसते. तर अशा परिस्थितीमध्ये आपण आपला जो काही UAN number आहे तर तो UAN number online आपण शोधू शकतो. तर तो कशा पद्धतीने शोधायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. एकदा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्ही तुमचा UAN number आरामात घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने शोधू शकतात. तुम्ही ज्या कंपनीमध्ये आधी काम केलेलं असेल त्या कंपनीमार्फत जो काही UAN number तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आला असेल तर तो UAN number तुम्ही शोधू शकतात, किंवा आता तुम्ही सध्या ज्या कंपनीमध्ये किंवा ज्या सरकारी ऑफिसमध्ये काम करत असणार तर तिथला UAN number तुम्ही आरामात शोधू शकतात. त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी आपल्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून PFशी रिलेटेड तुमच्या जे काही क्युरीज असतील तर त्या सॉल्व्ह करण्यासाठी आता स्टेप बाय स्टेप आपण आपल्या ASP Marathi कॉर्नरवरती व्हिडिओज अपलोड करणार आहोत. त्याच पद्धतीने जर समजा तुम्हाला PFशी रिलेटेड कुठलीही समस्या येत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे वैयक्तिक, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकतात किंवा तुमची जे काही क्युरी असेल तर तुम्ही डायरेक्टली आम्हाला मेल देखील करू शकतात. त्यासाठी तुम्ही आपल्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा आणि जो काही बेल आयकॉन आहे तर त्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून PFशी रिलेटेड किंवा इतर शासकीय योजनांशी रिलेटेड जे काही व्हिडिओज मी ASP Marathi कॉर्नरवर अपलोड करतो तर ते तुम्हाला सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला त्याच्याविषयी सर्वात आधी माहिती मिळू शकते. चला तर मग तुमचा अधिक वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वात आधी तुम्हाला गुगल ओपन करायचे आहे. गुगल ओपन केल्यानंतर या ठिकाणी टाईप करायचे आहे मेंबर होम. ज्यावेळी तुम्ही मेंबर होम असं टाकून सर्च करणार त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीची वेबसाईट दिसेल. याच्यामध्ये एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंडची जी काही एक नंबरची वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करायचं आहे. आता या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. या पेजवर आल्यानंतर आता आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन बघायला मिळतील. त्याच्यामध्ये तुमच्याजवळ जर UAN number असेल तर तुम्ही डायरेक्टली UAN number password टाकून लॉग इन करू शकता. आता आपल्या केसमध्ये आपल्याला UAN नंबरच माहीत नाही, आपण तर तो कशा शोधायचा याच्याविषयी माहिती घेत आहोत. त्याच्यामुळे आता आपण पेजला स्क्रोल डाऊन करायचे आहे. पेजला स्क्रोल डाऊन केल्यानंतर खाली नाव your UAN म्हणून एक ऑप्शन असतो, त्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही नाव your UAN या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता पुढच्या पेजवरती आपण रिडायरेक्ट होत असतो. आता या पेजवर आल्यानंतर आपल्याला आपला जो काही मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला टाकावा लागेल आणि मग आपल्याला जो काही आपला UAN number आहे तर UAN नंबरचा सर्च आपल्याला करता येऊ शकतो. आपण बघू परत एकदा नाव your UAN number या बटनवरती क्लिक करू. या बटनवरती क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जो कॅप्चा कोड दिसतो आहे तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता मोबाईल नंबर कोणता टाकायचा की जो आपल्या आधारशी नंबर लिंक असेल तो आणि जो आपण PF खात्यासाठी दिलेला असेल तर तो दोघं मोबाईल नंबर एकच असायला हवेत आणि तो मोबाईल नंबर मग तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी आपण रिक्वेस्ट OTP या बटनवरती क्लिक करतो त्यावेळेस आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक OTP send करण्यात येतो. अशा पद्धतीचा तुम्हाला एक मेसेज शो होईल, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जो OTP तुम्हाला आला तो OTP तुम्ही या ठिकाणी जो काही OTPच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या बॉक्समध्ये OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर समोर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तुम्हाला तो कॅप्चा कोड त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर व्हॅलिडेट OTP जो बटन आहे त्या बटनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही कॅप्चा कोड OTP वगैरे टाकून व्हॅलिडेट OTP या बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. अतिशय सोपी प्रोसेस आहे मित्रांनो, तुम्ही आरामात तुमचा जो काही UAN number आहे तर तो UAN number या ठिकाणाहून शोधू शकतात आणि ते देखील मोबाईलच्या सहाय्याने तुम्ही शोधू शकतात. या ठिकाणी आता OTP टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाकल्यानंतर ज्यावेळी आपण व्हॅलिडेट OTP या बटनवरती क्लिक करतो त्यावेळी आपल्यासमोर असा एक पॉपअप मेसेज येतो, तो ओके करायचा आहे. आता या पेजवर आल्यानंतर आपलं स्वतःचं नाव टाकायचं आहे, जे की आपल्या PFला आपल्याला एक आधार कार्डवरती ज्या पद्धतीचं नाव असेल ते नाव तुम्ही या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ म्हणजे तुमची जन्मतारीख टाकून घ्यायची. जन्मतारीख टाकल्यानंतर संपूर्ण माहिती तुमच्यासमोर फ्लॅश होईल. आता एक एक स्टेप बाय स्टेप आपण संपूर्ण माहिती बघू.
आता आपण जन्मतारीख सर्वात आधी सिलेक्ट करून घेऊ. जे काही कॅलेंडर तुम्हाला या ठिकाणी दिसतंय त्या कॅलेंडरमधून तुमची जन्मतारीख सिलेक्ट करायची. आता तुमचा UAN number तुम्हाला शोधायचा आहे तर तो आधार बेस, त्याच्यानंतर पॅन कार्ड, त्याच्यानंतर मेंबर ID हे तीन ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तिघा ऑप्शनपैकी तुम्हाला कुठलाही एक ऑप्शन तुम्ही चूज करू शकतात. जर समजा तुम्हाला मेंबर ID माहीत नसेल तर तुम्ही आधार कार्ड नंबर टाकू शकतात. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर शो माय UAN या बटनवरती क्लिक करायचं आहे. जर समजा तुम्हाला पॅन कार्डच्या माध्यमातून शोधायचं असेल तर तुम्ही पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर शो माय UAN या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता आपण आधार नंबर टाकून शो माय UAN या बटनवरती ज्यावेळी क्लिक करतो त्यावेळेस आपला UAN number आपल्याला या ठिकाणी शो होत असतो. जर समजा तुम्ही एकापेक्षा दोन जास्त कंपनीमध्ये काम केलेलं असेल तर आणि UAN जर वेगवेगळे असतील तर त्या ठिकाणी संपूर्ण UAN या ठिकाणी तुमचे शो होतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.